मित्रो, कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी, सुखी समाधानी होण्यासाठी एकाग्रता अतिशय गरजेची गोष्ट आहे. ज्यांच्याकडे एकाग्रता नाही त्यांच्याकडे यश नाही, त्याच्याकडे आनंद नाही, त्याच्याकडे सुख नाही. त्याचं जीवन म्हणजे अतिशय अस्वस्थ, अतिशय चिंताग्रस्त, अतिशय भयभीत, अतिशय द्विधावस्थेमध्ये अशा पद्धतीचं जीवन असते. आणि अशा जीवनाला यशस्वी जीवन, अर्थपूर्ण जीवन म्हणता येत नाही. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं यश मिळवायचं असेल, खऱ्या अर्थानं शांती, समाधान, आनंद प्राप्त करायचा असेल तर एकाग्रता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण एकाग्रतेवर बोलणार आहोत. आता एकाग्रता तुम्हाला जर साध्य करायची असेल तर काय, कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, त्यातल्या काही बाबी आजच्या भागात आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा, आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आत्मपरीक्षण, स्वाध्याय ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. स्वाध्याय, स्वतःचं अध्ययन केलं पाहिजे. स्वतःच्या मनाची स्थिती काय, स्वतःच्या चित्ताची स्थिती काय, मनामध्ये कोणते विकल्प येत आहेत, कोणते संकल्प उठत आहेत, कोणत्या भावना, कोणत्या कल्पनाचा उदय आहे, हे सगळं पाहायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आत्मपरीक्षण केल्यानंतर आपल्यातले कोणते दोष आहेत, कोणत्या उणीवा आहेत, कोणत्या त्रुटी आहेत हे आपल्या लक्षात येतात. आपल्या कोणत्या मर्यादा आहेत हे सुद्धा ह्या परीक्षणातून लक्षात येऊ शकतात, उणीवा. आणि परीक्षणातून आपले प्रश्न, आपल्या अडचणी, आपल्या समस्याही लक्षात येऊ शकतात. तुम्ही शांत मनानं हा परीक्षण करा. तुम्हाला सांगतं तुमचं चित्त, तुमचं मन तुम्हाला सांगतं तुमच्यात काय उणीवा आहेत, काय समस्या आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत, काय दोष आहेत.
आणि तुमच्या काय क्षमता आहेत, काय कौशल्य आहे, तुमच्यामध्ये काय शहाणपण आहे, हे देखील तुम्हाला आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून तुमच्याविषयी, स्वतःविषयीच्या ह्या काही गोष्टी तुमच्या लक्षात येतात. तुम्हाला कोणत्या गोष्टीत रस आहे लक्षात येतो. तुमचं मन तुम्हाला सांगत, तुमचं मन एखाद्या विषयाकडे ओढते. मग तुम्हाला बाह्य परीक्षण करावं लागेल. हे आत्मपरीक्षण झाल्यानंतर तुम्हाला आपल्या क्षमता, कौशल्य आणि शहाणपण, आपल्या क्षमताही लक्षात येतात, आपली स्ट्रॉंग बाजूही लक्षात येते, आपली वीक बाजू लक्षात येते. वीक बाजूला स्ट्रॉंग बाजू कसं करायचं त्याचे उपाय आपल्याला शोधावे लागतात. आणि आपली क्षमता, आपले कौशल्य, आपले शहाणपण, आपल्याकडला आपलं सामर्थ्य आणि त्या सामर्थ्याची संवर्धन, सामर्थ्यामध्ये वाढ, सामर्थ्यांचं संरक्षण कसं करायचं याच्याबद्दलचा उपाय तुम्हाला पुढच्या भागामध्ये आपल्याला बघायचा आहे. आणि बाह्य परिस्थितीचं परीक्षण काय? बाह्य परिस्थितीमध्ये सध्या समाजामध्ये आपल्याला या समाजात राहायचं आहे आणि या समाजामध्ये आपल्याला काहीतरी एक स्थान निर्माण करायचं आहे. आणि आपल्याला समाजामध्ये काहीतरी एक स्थान निर्माण करण्यासाठी आपोआप स्थान निर्माण होत नसतं, तर त्यासाठी समाजाची कोणत्या समस्या, कोणत्या अडचणी, कोणते प्रश्न आपण सोडू शकतो. जो व्यक्ती समाजाच्या समस्या, समाजाच्या अडचणी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करतो, समाजाची कोणती तरी सेवा करण्यासाठी तो सक्षम असतो. एवढाले मोठमोठे महाराज येतात, एवढाले निधी घेऊन जातात आपण म्हणतो, पण त्यांच्याकडे कुठलं तरी एक स्किल आहे. तसंच आपल्याकडं असणाऱ्या कौशल्याचा समाजातला काय आवडतं त्याची आवड निवड लक्षात घेऊन त्याच्या आवडीचं आपल्याला काय देता येईल याचाही तुम्हाला शोध या आत्मपरीक्षणातून लक्षात येतो आणि बाह्य परीक्षणातूनही लक्षात येतो. आणि ह्या सगळ्या समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संधी आहेत, प्रचंड प्रमाणामध्ये उणीवा आहेत, या समाजात देखील अडचणी आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, वेगवेगळ्या खाचखळगे आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला शोध घ्यायचा आहे, मला या ठिकाणी काय संधी आहे आणि कुठल्या क्षेत्रात मला संधी आहे याचा देखील अभ्यास करणं हे अतिशय गरजेचं आहे.
आणि एकदा का आपल्याला या अभ्यास झाल्यानंतर, आपला आणि या जगाचा अभ्यास झाल्यानंतर, परिसराचा अभ्यास झाल्यानंतर, एकदा आपल्या क्षमता कळल्या, आपले शहाणपण कळलं, आपलं कौशल्य कळलं आणि आपल्याला काय करायचं आहे या जगामध्ये, जगात तर समस्या आहे, अडचणी आहेत, सगळं सगळं आहे. अशाही सिच्युएशनमध्ये आपल्याला एक काय ध्येय ठरवायचे आहे या परिस्थितीमध्ये आणि ते ध्येय ठरवणं हे तुम्हाला अतिशय, ध्येय ठरवताना अतिशय तुम्ही विचारपूर्वक ठरवा. भावनेच्या भरामध्ये ध्येय ठरवायचं नसतं. आणि ते ध्येय ठरवत असताना त्या ध्येयासाठी काहीतरी उगाच ध्येय ठरवलं, एखादी पोरगी बघितली म्हणजे संपलं का? नाही. तुम्हाला लग्न करायचे, पोरगी बघली म्हणजे लेकरू झालं असं होत नसतं. त्यासाठी काही त्याला लुगडं घ्यावं लागेल, तिला काही गोष्टी लागतात, त्या सगळ्या तुम्हाला द्यावं लागेल ना. म्हणजे कोणतीही गोष्ट प्राप्त करण्या, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता. म्हणजे तुम्हाला ध्येय प्राप्त करायचं आहे आणि असं झोपून ध्येय प्राप्त होत नसतं. झेपावं लागते, त्या दिशेने झेप घ्यावी लागते. मग तुमच्यामधल्या झेपावण्यामध्ये कोणत्या अडचणी, अडथळे, समस्या आहेत याचा शोध घेऊन त्यावर मात करावं लागतं. आता तुमच्याकडे कोणते साधनं आहेत ते ध्येयप्राप्तीसाठी? कारण ध्येयप्राप्तीसाठी एकदा मन एकाग्र होणं आपल्याला करायचं आहे ना, तर आपल्याला हे ध्येयप्राप्तीसाठी आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी, आपलं मन, आपलं चित्त आणि आपली बुद्धी, कोणी याला अंतःकरणही म्हणतात, त्याच्यामध्ये एक अहंकार पण येते. हे आपलं चित्त, आपलं मन आणि आपली बुद्धी जेव्हा ध्येयाच्या ठिकाणी मित्र हो एकाग्र होते ना, ती खरी एकाग्रता असते. मग आता हे चित्त, मन आणि बुद्धीला ध्येयाच्या दिशेनं नेण्यासाठी बुद्धीला समजून सांगावं लागेल तुम्हाला. बुद्धी निर्णय घेते ना, आणि तिला निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आणि मग हे बुद्धी एकदा निर्णय घेतली ना, मला हे करायचं आहे, मग त्याच्यावर तुम्हाला ठाम राहता येणं हे त्या तुमच्या बुद्धीच्या निर्णयाची ताकद आहे, त्या बुद्धीचं सामर्थ्य आहे. आणि मग एकदा का बुद्धीने घेतलेला निर्णय विचारपूर्वक असेल, उपयोगी असेल, आणि बुद्धीला केवळ निर्णय घेऊनच थांबायचं नाही, तर त्या बुद्धीला त्या निर्णय घेतल्यानंतर ते प्रत्यक्षात निर्णय आणण्यासाठी तिलाही काम करत राहावं लागणार आहे, याची जाणीव होणं अपेक्षित आहे. हे मनातले जे विकल्प आहेत ना, एकदा बुद्धीने निर्णय घेतला की थांबतात, मध्ये मध्ये येतात, पण बुद्धीचा लगाम तुमचा पक्का असला ना की हे मनाचा नाच थांबत असतो. बुद्धीचा लगाम असल्यानंतर मनरूपी घोडं काही करत नाही, मनरूपी घोडं काही करत नाही, कारण बुद्धीचा लगामच एवढा भयंकर, एवढा सामर्थ्यशाली तुमच्या हातात आहे की मन केले तैसे होय, धावडिले तेथे जाय, अशी अवस्था असते. मन गुलाम होते बुद्धीच्या सामर्थ्यासमोर. बुद्धीचं सामर्थ्य असेल तर मन गुलाम होऊन तुम्ही म्हणाल तसं काम करता. चित्ताचं साह्य आवश्यकच आहे. चित्ताची निर्मलता म्हणजेच एकाग्रताला सहाय्यक ठरणारी बाब आहे. मग हे चित्तशुद्धी होण्यासाठी तुम्हाला योग साधनेचा आधार घ्यावा लागेल. योग चित्तवृत्ती निरोधाः, योग चित्तवृत्ती निरोधाः, योग हे तुमच्या चित्ताचा मध्ये वेगवेगळ्या ज्या वृत्ती निर्माण होतात त्या वृत्तींचा निरोध करून तुमचं चित्त जेव्हा एकाग्र होते ते योग साध्य होतं आणि तुमचं ध्येय साध्य होते. योग साध्य होणं म्हणजे ध्येय साध्य होणं आहे इकडलं, कारण योग साध्य होणं म्हणजे तुमची एकाग्रता साध्य होणं आणि एकाग्रता साध्य झाली की ध्येय साध्य होते. लक्षात आलं? असा दोघाचा संबंध अतूट आहे. त्यासाठी चित्तशुद्धीसाठी मी तुम्हाला काही एक दोन मार्ग सांगणार आहे. चित्तशुद्धीसाठी एक दोन मार्ग मी तुम्हाला सांगेल. चित्तशुद्धीसाठी तुमच्यामध्ये सकारात्मक भाव, सकारात्मक विचार आणि सकारात्मक कल्पनांचं खाद्य तुमच्या चित्ताकडे पोहोचलं पाहिजे. म्हणजे तिथं सत्व प्रधानता वाढली चित्तामध्ये, सात्विकता वाढली चित्तामध्ये, सात्विकतेचे संस्कार जेव्हा चित्तावर होतात तेव्हा चित्त निर्मळ व्हायला मदत होते.
चित्तामध्ये ज्ञान दिलं पाहिजे, चित्ताला ज्ञान दिलं पाहिजे म्हणजे संशय आणि अविद्या नष्ट होते. आणि एकदा अविद्या आणि संशय नष्ट झाला की मन एकाग्र होते. चित्तामधल्या मध्ये जे काही संशय आहे, चित्तामध्ये जे काही आळस बसलेला आहे, जे काही संशय आहे, आळस आहे, वेगवेगळे अज्ञान आहे, हे जर आपल्या चित्तामधले जे काही रजस आहे, तम आहे, हे दूर करण्यासाठी, राग आहे, द्वेष आहे, भ्रांती आहे, उगाच वाटायला लागते हेच माझंच खरं, हे सगळं दूर करण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, साधना करावी लागेल. आणि ही साधना आहे त्यासाठी यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान याच्यातून चित्ताची निर्मलता होत असते. आणि या चित्ताची निर्मलता झाली की धारणाही लागते, ध्यानही लागते, समाधीही लागते. त्यातला एक जे भाग आहे आज आपण सांगणार आहोत ते प्रत्याहार. आणि प्रत्याहार म्हणजे इंद्रिय काय करते माहिती आहे का? सातत्यानं इंद्रिय बाह्य दिशेला पळते. चित्त हे बाह्य दिशेला पळत राहते सातत्यानं आणि तसं रूप धारण करते. आणि मग बाहेरचं खाद्य लागते चित्ताला सातत्यानं. हे बाहेरचं खाद्य बंद करून चित्ताला आत ओढणं, आत ओढणं म्हणजे की श्वासाकडे ओढणं, श्वासावर लक्ष केंद्रित करणं. आत्मज्ञान महत्वाचं आहे समजून सांगणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि यातून तुमचं मन तुमच्या सोबत राहायला जेव्हा मदत होते तेव्हा एकाग्रता वाढायला मदत होते. बाह्य विश्वासोबत तुम्हाला डिअटॅच व्हावं लागेल. बाह्य विश्वासोबत जी आसक्ती आहे, बाह्य गोष्टीमध्ये जे तुम्हाला सुख शोधण्याचा जो प्रयत्न आहे तो मित्र, तो सुख शाश्वत नाही. आज एखादी पोरगी तुम्हाला गोड गोड वाटायला लागली, ती उद्या लग्न केले की कडू कडू वाटायला लागते. असे अनेकांचे अनुभव आहेत. जे प्रेमासाठी एकाच्या पोरीच्या नादी लागून खूप नादी लागले आणि ती एकदा भेटल्यानंतर तिची किंमतच तुम्हाला वाटणार नाही. एकाला विचारलं, तुला पहिले लई माझ्या मागं लागला तर आता का गोडी वाटणं आली म्हणल्यानंतर एकदा गाडी आता पहिले लई माझ्या मागं पळत होतास, आता का पळाला नाहीस? तर पहिला गाडी एकदा भेटल्यावर कोणी मागं पळत नाही म्हणला. मित्र हो, दुरून डोंगर साजरा असतो.
आणि ह्या बाह्य विश्वामध्ये जी माणसं अशी लगाम तोडून टाकून देऊन मनाचे घोडे उधळत उधळावे तसे उधळत जगतात, त्याच्या आयुष्याचं काही खरं नाही. म्हणून बाह्य विश्वामधून जितकं शक्य आहे तितके डिअटॅच होऊन शक्य तेवढं आपण आपल्या श्वासासोबत, आपण आपल्या ध्येयासोबत, आपण आपल्या शरीरासोबत, आपण आपल्या या आत्मपरीक्षण करत आणि आपण जे काही ध्येय ठरवलंय त्या ध्येयावर एकाग्र होणं, त्या ध्येयामध्ये लिप्त होणं, ध्येयामध्ये मनाला मन, चित्त, बुद्धी एकवटून काम करणे, तेव्हा मन एकाग्र होऊ शकतं. आणि एकदा एकदा मन ध्येयामध्ये एकाग्र झालं ना की बाह्य गोष्टी, बाह्य विषयाबद्दलचं त्याचं डिअटॅच व्हायला प्रक्रिया सुरू होते. मग बाह्य गोष्टी, मग हे, मग बाहेरची गोष्ट आपल्याला काही महत्त्वाची वाटायला लागत नाही फारशी, आपलं ध्येय महत्त्वाचं वाटायला लागतं. आणि म्हणून बाह्य ओढ ही कमी झाली पाहिजे आणि ध्येयाची गोडी लागली पाहिजे. आणि जितकी जितकी बाह्य ओढ असेल तितकी तितकी ध्येय, तुमचं ध्येय प्राप्तीचा मार्ग कठीण कठीण होत जाईल. कारण तुम्ही ध्येयासाठी ध्येयामध्ये लिप्तच होणार नसाल, ध्येयामध्ये समरसच होणार नसाल. त्यासाठी तुम्हाला घुमेंगे, नाचेंगे, फिरेंगे, ऐश करेंगे और क्या असंच जर वाटत असेल मित्रांनो, तर तुमचा वैभवशाली इतिहास नाही निर्माण होऊ शकत. मग तुमचा फक्त भोगवादी माणूस म्हणून तुमची फक्त प्रतिमा तयार होईल. आला, खाला, चार लेकरं पैदा केला, निघून गेला, आला हेला गेला वाया, अशा पद्धतीची अवस्था होऊन जाईल. तर त्यासाठी परिश्रमाच्या जोरावरच, साधनेच्या जोरावरच साध्य प्राप्त होते. प्रतिकूल परिस्थितीवर अनुकूल करण्यासाठीची जे एक प्रकारची संयम आवश्यक असतो, एक प्रकारचा दृढ निश्चय आवश्यक असतो, एक प्रकारचं वैराग्य आवश्यक असते. ही वैराग्यवृत्ती जोपर्यंत आपण आपल्या विकसित करणार नाही, ही वैराग्यवृत्ती जेव्हा विकसित होईल बाह्य विश्वाविषयीची, तेव्हा मन तुमचं तुमच्या एका ध्येयावर केंद्रित होईल. बाकी सगळ्या विषयी वैराग्यवृत्ती आणि आपल्या ध्येयाप्रतीची आसक्ती पाहिजे माणसाला. कशाच विषयीची आसक्ती मला नको असं जमणार नाही. तुम्हाला बाह्य विश्वातलं यश प्राप्त करायचं असेल तर आपल्याला बाह्य विश्वातल्या यशाबद्दल आपण बोलतो आहोत, परंतु अनेक ठिकाणी विखुरलेल्या मनाला एकाग्र करण्यासाठीच मग धारणा, म्हणजे तुम्ही श्वासावर धारणा करणे, विपश्यनाची साधनेबद्दल मी सांगणार आहे तुम्ही थोडक्यात की तुमचं मन श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचा भाग आहे एक, आणि आपण संपूर्ण शरीरावर संवेदना पाहण्याचा एक भाग आहे. तो डिटेल बघा तुम्ही. तर मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देत आहे. तर मित्र, ध्येयावर प्रेम करा, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. जसं म्हणले, जगण्यावर प्रेम म्हणजे तुमच्या जगण्यामधलं एक ध्येय आहे तुमच्या जगण्यासाठी, जगणं उत्कृष्ट करण्यासाठी जे काही म्हणून तुम्ही ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयावर प्रेम करणं म्हणजेच एक प्रकारे जीवनावर प्रेम करणं आहे. या जगण्यावर शतदा प्रेम करा. जेव्हा ध्येयावर प्रेम असते, ध्येयाविषयीची आवड असते, ध्येयाविषयीची गोडी असते, तेव्हा मन तिथं एकाग्र होते. एकाग्र होण्यासाठी आणखीन काही महत्त्वाचे पैलू आहेत, ते पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कारण हे मित्र, एकदा का आपल्याला एकाग्रता साध्य झाली, ती जगातली कुठलीही शक्ती आपलं आध्यात्मिक जीवन म्हणजे आतलं जीवन सक्षम करेल आणि आपलं बाह्य विश्वही समृद्ध होण्यासाठी मदत होणार आहे. यासाठी आपल्याला एकाग्रता खूप महत्त्वाची आहे आणि एकाग्रतेसाठी आणखीन काय गोष्टी लागतात ते पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा. आपण आत्तापर्यंत अनेक व्हिडिओ इतरांना पाठवले, म्हणून आता त्याचे हे चॅनल अतिशय ग्रो होत आहे, अतिशय याची प्रगती होत आहे. आज अनेकांचे फोन येत राहतात, अनेक प्रश्न विद्यार्थी विचारत राहतात, अनेक जण विचारत राहतात. त्या प्रश्नांचे, समस्येची उकल मी माझ्या पद्धतीने करत असतो. आपल्याही मनातले काही प्रश्न असतील तर आपल्या नावानिशी लिहून पाठवा. नाव नाही लिहिलं तरी चालते. माझा नंबर मी तुम्हाला देतो, 9767704604. या नंबरशी आपण संपर्क करा. आपल्या मनात सलणारे प्रश्न जोपर्यंत आपण काढून टाकणार नाही तोपर्यंत आपण एकाग्र होऊ शकणार नाही. मनात सलणारे प्रश्न देखील काढणं ही एकाग्रता साध्य करण्याची एक गोष्ट आहे. मग तुमच्या मनात कोणत्या गोष्टी सलतायत, त्या कशा काढायच्या, हे जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत एकाग्रता साध्य होत नाही. मनात मी तुम्हाला तुमच्या डोळ्यामध्ये कचरा गेलेला आहे आणि मी तुम्हाला अभ्यास करा रे, अभ्यास करा रे म्हणालो, कसं काय होऊ शकेल? हा मनातला कचरा काढणं गरजेचं आहे आणि मनातला कचरा काढला नाही तर शरीर आणि मनाचा उकिरडा होईल. जसं घरातला कचरा काढला नाही तर घराचा उकिरडा होतो मित्रांनो. म्हणून हा मनातला काय काय कचरा असतो हे काढणं हे एक गरजेचं आहे. आणखीन काही मनात एकाग्रता साध्य करण्यासाठी काय करावं याबद्दल मी पुढच्या भागात बोलणार आहे. पुन्हा भेटूया. Hanumant Bhopale YouTube चॅनलसोबत राहा आणि प्रगतीचा एक हिस्सा बना मित्र. धन्यवाद.